साहित्य संमेलनात नवं काय आहे? एके वर्षी साहित्य संमेलनाचं मुख्य सभागृह इतकं भरलं की मंडपाच्या बाहेर उन्हामध्ये ताटकळत उभं राहूनही कित्येक लोक व्यासपीठावरचं भाषण ऐकत होते. त्या संमेलनाच्या अध्यक्षा होत्या अरुणा ढेरे. अरुणाताईंनी अध्यक्षपद स्वीकारावं यासाठी अनेकांनी प्रयत्न केले होते. त्याच वर्षी निवडणूक बंद करून निवड प्रक्रिया लागू झाली होती. अर्थात अरुणाताईंनी हा मंच आपला म्हणावा याला कुणाचा विरोध असणंच शक्य नव्हतं. ते संमेलन पाहताना फार पूर्वी सावरकरांनी गाजवलेलं भाषण आठवलं. अर्थात त्यावेळी तो सोहळा पाहण्याचं भाग्य काही लाभलं नाही, परंतु ही अशी गाजलेली संमेलनं पुन्हा पुन्हा आठवत राहतात. आता अगदी ताजा आणि कळीचा मुद्दा काय, तर आज समाजामध्ये साहित्य संमेलनाविषयी सुरू असलेलं मंथन. साहित्य संमेलनात नवीन काय आहे हा तसा जाऊन जाऊन चोथा झालेला प्रश्न, जुनाच, नेहमीचा. अनेकांचं असंही म्हणणं आहे की साहित्य संमेलन म्हणजे कर्मकांड. आपण पुढाकार घेऊन काही करत असताना आपल्या कृतीचा अर्थच जेव्हा आपल्याला लागत नाही तेव्हा उपहासाने वापरण्याजोगा हा शब्द. मग मला प्रश्न पडतो की ही ओरड कोणाची आहे? कुणा एका गटाची आहे? एक विशिष्ट विचारसरणी अनुसरणाऱ्या मंडळींची आहे का? तर नाही. हा प्रश्न समस्त साहित्य रसिकांकडून विचारला जातो. साहित्य संमेलनाचे व्यासपीठ हवं असणाऱ्या प्रत्येक माणसाकडून विचारला जातो. ही खरं तर आनंदाची बाब आहे. मराठी साहित्य समृद्ध असल्याची ही निशाणीच आहे. या संकल्पनेतूनच अनेक व्यासपीठं तयार झाली. विद्रोही संमेलनाचे, विद्रोही साहित्य संमेलनाचे म्हणा किंवा एल्गार गझल संमेलन जे याच वर्षी पहिल्यांदा झालं, मोजता येऊ नये इतकी राष्ट्रीय, राज्य, तालुका, अगदी गाव पातळीवर संमेलनं होतात. अर्थात हा ज्वलंत प्रश्नांवर पांघरूण घालण्याचा प्रयत्न नाही आहे माझा. काही चुका आगळीकी होतच असतात, तरुणांकडे दुर्लक्ष होतच आहे. यावर्षी मात्र Amalnerच्या मराठी मंडळाचं कौतुक करायला हवं. तरुणांना साहित्य संमेलनात सहभाग वाढावा यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न केलेत. प्रताप महाविद्यालयातील कट्ट्यावर सगळ्या महाविद्यालयीन विद्यार्थी आणि त्यांच्या प्रतिनिधींशी मान्यवरांनी चर्चा केली. यावेळी स्थानिक मंत्री महोदय सुद्धा उपस्थित होते. अनेक कार्यक्रमांच्या आयोजनामध्ये नवीन पिढीला केवळ सहभागीच करून घेतलं नाही तर त्यांचा सक्रिय सहभाग सुद्धा होता. बालमेळाव्याचे आयोजन पूर्णपणे शालेय विद्यार्थ्यांनी केलंय. त्या स्पर्धांचे आयोजक आणि जज सुद्धा शाळेतली मुलंच आहेत. त्यांच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ते सुद्धा एक शाळकरी मुलगा आहे.
बाळगोपाळांपासून तरुणाईकडे काही प्रमाणात सूत्र सोपवायला हवीत या mumbai tarun bharatने घेतलेल्या भूमिकेनंतर समाजात सकारात्मक परिणाम दिसू लागले आहेत. तसंच दुसरी महत्त्वाची आणि वाखाणण्याजोगी गोष्ट म्हणजे ए I chatbox. संमेलनाच्या सगळ्या बातम्या, महत्त्वाची माहिती आणि काही शंका असतील तर त्यांचं निरसन करण्यासाठी ए आय चॅटबॉटची सोय केली आहे. यावर्षीच ती पहिल्यांदा करण्यात आली. त्याचे क्यू आर कोडही प्रसारित करण्यात आले. अनेकदा बातम्यांमधूनही आपल्याला ते मिळाले. त्याचबरोबर यावर्षी संमेलनामध्ये दोन विशेष आकर्षणं ठरणार आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे हे तीनशे पन्नासावे वर्ष आणि त्यानिमित्त शस्त्र प्रदर्शन आयोजित केलं आहे. साने गुरुजींच्या अप्रकाशित साहित्याचे प्रकाशन यावेळी होणार आहे आणि तेही कुणाच्या उपस्थितीत, तर त्यांची पुतणी सुधा साने यांच्या उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती अर्थात मंडळाचे अध्यक्ष अविनाश जोशी यांनी दिली. साहित्य संमेलनाची सुरुवात ग्रंथ दिंडीने होणार आहे. वाडी संस्थानापासून ते संमेलन स्थळ असा दिंडीचा मार्ग असेल. दिंडीत चित्ररथ, ढोलताशा पथक, शालेय विद्यार्थी, मंगलवेश परिधान केलेले नागरिक, निमंत्रित साहित्यिक आणि साहित्यप्रेमी सहभागी होतील. खानदेशी संस्कृतीचा परिचय देणारी आकर्षक ग्रंथदिंडी व्हावी असा प्रयत्न आहे. संमेलनामध्ये साहित्यिक, सांस्कृतिक आणि सामाजिक विषयांवरील बारा परिसंवाद आहेत. निमंत्रितांचे तीन कविसंमेलनं आहेत, तीन प्रकट मुलाखती आहेत, कथाकथन, परिचर्चा, लोकसंगीत, खानदेशी साहित्यिकांचे वैभव, अभिरूप न्यायालय, साहित्यिकांचे शताब्दी स्मरण या कार्यक्रमांचा समावेश आहे. तर दोन दिवस कविकट्टा आणि एक दिवस गझलकट्टा असे तीनही दिवस संध्याकाळच्या सुमारास सांस्कृतिक कार्यक्रम हे देखील होणार आहेत. या सर्व कार्यक्रमांना प्रवेश खुला आहेच. संमेलनापूर्वी एक दिवस आधी सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेपाच या वेळेत कलानंद बालमेळावा आयोजित करण्यात आला आहे. बालसाहित्यिकांचे कथाकथन, काव्यवाचन, बालनाट्य असे बालमेळाव्याचे स्वरूप आहे. मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी यात आपली नावं नोंदवली आहेत आणि त्यासाठी मंडळाचे पदाधिकारी आणि शालेय विद्यार्थी हे एकमेकांशी भेटून एकमेकांना आवाहन करीत होते, असंही जोशी यांनी सांगितलं. साहित्य संमेलनाच्या काळात शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी अभिप्राय स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून ही स्पर्धा दोन गटात होणार आहे. विजेत्यांना भरघोस बक्षिसं देण्यात येणार आहेत. अशा प्रकारे साहित्य संमेलन यावर्षी नवनवीन प्रयोगांनी उत्स्फूर्त दाद देण्यालायक आहे. आपण सर्वांनी या संमेलनास उपस्थिती लावावी. अशा अनेक कार्यक्रमांनी हे संमेलन खचाखच भरलेलं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी या संमेलनाला अवश्य उपस्थित राहावे. mahamtbचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचं पेज लाईक करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. कॅमेरामॅन अविनाश सोबत मी मृगा. धन्यवाद.